नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत डायरेक्ट आपल्या शेतावर. शेतकरी मित्रांनो, मी एक जळगाव जिल्ह्यातील शेतकरी आहे आणि मी माझ्या 4.5 एकरमध्ये 2 बॅगा ॲग्रीसीड कंपनीचं WCH 4753 BG2 म्हणजेच US 4753 cotton hybrid seed हे वाण लावले होते. तर शेतकरी मित्रांनो, याचा मला प्रति एकरी क्विंटल किती कापूस झाला आणि याची कापूस क्वालिटी कशी आहे, तसेच हे कोणत्या शेतकऱ्यांनी घ्यायला नाही पाहिजे, म्हणजेच जर तुमची शेतजमीन या गटातील असेल तर तुम्ही हे वाण लावायला नाही पाहिजे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. तर चला मग शेतकरी मित्रांनो, देरी न करता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, मी या कपाशी पिकाला एक महिन्याच्या नंतर प्रति एकरी 18-18-10 अशा 2 बॅगा दिल्या होत्या. म्हणजेच पहिले 18-18-10 हे रासायनिक खत मी माझ्या शेतात एकरी 2 बॅगा टाकले होते आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मी एकूण 6 फवारे या कपाशी पिकाला दिले होते. आणि मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये मी DAP म्हणजेच प्रति एकरी DAPच्या 2 बॅगा दिल्या होत्या आणि विद्राव्य खत म्हणजेच सोल्युबल फर्टिलायझर 12-61 प्रति 25 किलो 2 एकरसाठी दिले होते. आणि शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या आणि शेवटच्या खत व्यवस्थापनामध्ये मी MOP potash हे देखील प्रति एकर 2 बॅगा वापरल्या होत्या. आणि शेतकरी मित्रांनो, यामध्ये देखील मी 0-0-50 हे विद्राव्य खत प्रति 15 लिटरच्या पंपासाठी प्रति 100 ग्रॅम वापरले होते. आणि मित्रांनो, यामध्ये मला म्हणजेच या 4.5 एकर शेतामध्ये यावर्षी म्हणजेच 2024 यावर्षी एकूण 22 क्विंटल खूप कमी प्रमाणात कपाशी झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी असं देखील म्हणत नाही की यामध्ये सर्व चूक ह्या वाणाचीच आहे. यावर्षी जळगाव जिल्ह्यामध्ये जर तुम्ही जळगाव जिल्ह्यातील रहिवासी असाल तर खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे ज्या वेळेला ही कैरी पक्की झाली होती त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली होती आणि त्यामुळे मुख्य प्रमाणात कपाशीचे जे आपण म्हणतो जे कैरी असते ती सड झाली होती आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पातेगळ देखील झाली होती आणि पिकावर पाण्याचा ताण पडल्यामुळे या कपाशी पिकाला मला पाहिजे तसे उत्पन्न मिळाले नाही. तुम्ही स्क्रीनवर देखील पाहू शकता, या कपाशीची काडी म्हणजेच खोड देखील पहा तुम्ही किती बारीक आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही जमीन संपूर्ण काळी जमीन आहे आणि असे देखील म्हणता येणार नाही की जमीन हलकी आहे. पहा तुम्ही माती पाहू शकताय जमिनीची.
शेतकरी मित्रांनो, आता एवढे खत व्यवस्थापन करून आणि चांगले फवारे देऊन देखील तुम्ही बोंडांची संख्या पाहू शकता. पहा, एका झाडावर फक्त 12 ते 13च्या जास्त किंवा 12 ते 13हून अधिक बोंडे नाहीत. शेतकरी मित्रांनो, ही तर खूप चांगली आणि काळी जमीन आहे आणि जर तुम्ही हे वाण थोड्या हलक्या किंवा लाल तामच्या जमिनीवर लावले तर याच्या उत्पन्नात अजून देखील घट होईल. शेतकरी मित्रांनो, याचं कारण झालेली अतिवृष्टी देखील असू शकते. पण शेतकरी मित्रांनो, ह्यावर्षी मला 22 ते 23 क्विंटल 4.5 एकरमध्ये एवढाच माल झालेला आहे. म्हणजेच असे देखील म्हणता येईल की मला एकरी फक्त 5 क्विंटलचाच उतारा बसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुमचे याविषयी म्हणजे या वाणाविषयी काय मत आहे किंवा तुम्हाला या वाणाविषयी प्रश्न असतील किंवा शंका असतील तर ते देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसोबत.